नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. पाकिस्तानसोबतची गरमागरमी चालू असताना अगदी आधीपासून आम्ही एक वेगळा मुद्दा सातत्यानं मांडतो आहोत आणि फार मोजके यूट्यूब चॅनल्स किंवा काही पत्रकार याच्याकडे लक्ष वेधत आहेत, तो म्हणजे बांगलादेशमधलं चिकन कॉरिडॉर. आत्ताचा जो विषय समोर आलेला आहे, बांगलादेश आणि म्यानमार यांच्यामध्ये राखीन कॉरिडॉर, ते जे राखीन सगळं सैन्य आणि त्याच्यावरती जे सगळं चालू आहे घमासान, स्वतः म्यानमारचा पण तो अडचणीचा विषय आहे. म्हणजे जे ह्याच्यामधलं जे बंदर आहे चितगाव बांगलादेशमधलं, आणि जे विकसित करण्याच्या संदर्भात, आणि आम्ही कालच व्हिडिओ टाकलेला होता, सिटवे जे ब्रह्मदेशमधलं बंदर आहे ते विकसित करून तिथला रस्ता आपल्या शिलाँगपर्यंत आणायचा. सीमेपर्यंतचा रस्ता 164 किलोमीटरचा आहे, त्याच्यातला नदीच्या पात्रातला काही रस्ता आहे आणि पुढचा रस्ता जमिनीवरचा, नंतर तर भारतातला. हा एक भाग झाला. आत्ताचा जो मुद्दा समोर येतो आहे तो हे जे चिकन नेक बांगलादेशमधलं आहे त्याच्यावरून तिथे जो कॉरिडॉर बांधायचा होता म्यानमार आणि बांगलादेशच्या सीमेवरती. लक्षात घ्या, ही ती सीमा आहे की ज्याला भारत पण लागलेला आहे, लागून आहे मिझोराम, भारतातला त्रिपुरा, भारतातला मिझोराम, त्याच्यानंतर म्यानमार आणि ब्रह्मदेश, अशी ती सगळी सीमा आहे आणि असा तो सगळा किचकट असा विषय आहे. त्या ठिकाणी राखीन कॉरिडॉर बांधण्याच्या संदर्भामध्ये जो काही आता संघर्ष उभा राहिलेला आहे, लष्कर प्रमुख हे सध्याच्या ते जे भावलं बसवलेलं आहे मोहम्मद युनुस नावाचं सरकार प्रमुख म्हणून, की जे लोकनियुक्त असं नाही आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुका ज्या आहेत त्या डिसेंबरच्या आतमध्ये घ्या, पुढे लांबू नका, हे लष्करानं सांगितलेलं आहे. शेख हसीना आपल्याला शरणार्थी आलेले आहेत आणि बेगम खालिदा जिया अशा ज्या दोघी तिथल्या नेत्या आहेत, ह्या सगळ्यांनी मिळून मागणी केलेली आहे की निवडणुका झाल्या पाहिजेत. लष्कर सांगतंय निवडणुका झाल्या पाहिजेत, निवडणुका डिसेंबरच्या आत झाल्या पाहिजेत आणि ह्या सगळ्यासाठी तोपर्यंत हे जे काळजीवाहू अंतरिम सरकार आहे त्यांना कुठलेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. बघा काय परिस्थिती आलेली आहे की ह्याच मोहम्मद युनुस यांनी ज्या पद्धतीचं विधान केलेलं होतं की भारताच्या जवळ असलेला जो चिकन नेक आहे तो जर हे आपण करून टाकला, ब्लॉक करून टाकला, तर सेवन सिस्टर्स हे कसे वेगळे पडतील आणि चायनाने मदत करावं, हे जे तोंड वरती करून बोलणारे जे मोहम्मद युनुस आहेत, त्याच बांगलादेशमध्ये त्याच बांगलादेशचे लष्कर प्रमुख जाऊन एका अर्थाने काय <laughs> आपण आपल्या बोली भाषेत म्हणतो तसं त्यांची कॉलर पकडून किंवा गळा पकडून त्यांचं सांगितलं की खबरदार तुम्ही असे कुठले निर्णय घेताल तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ह्या निवडणुका घ्या आणि तुम्ही बाजूला व्हा. अशा पद्धतीचे भावले ज्या ज्या ठिकाणी बसवण्यात आले ना त्या प्रत्येक ठिकाणी अडचणी आलेल्या. त्या त्या ठिकाणचं सरकार, त्या त्या ठिकाणचे लोक, ते कोणी असोत, ते नालायक आहेत आणि आपल्याला शहाणपण कळतं असं म्हणून जेव्हा बाहेरचे लोक अमेरिकेसारखे किंवा चायनासारखे वेगवेगळ्या देशांमध्ये अशा पद्धतीनं हस्तक्षेप करतात, एखाद्या वेळेस जी कठीण परिस्थिती असती तोपर्यंत ते ठीक आहे, पण जेव्हा तो एकदा विषय निघून जातो किंवा ती जी संतापाची जी लाट असते लोकांमधली सुद्धा, ते सगळं बाजूला होतं किंवा तुम्ही कृत्रिमरित्या उठाव करायचा प्रयत्न केलेला असतो. भारतामध्ये पण झालेत हे प्रयत्न. तुम्ही ते सगळे 2019च्या आधीचे किंवा 24च्या मागचे पुढचे दंगे बघा, विकिलीक्स आणि त्या प्रश्नावरून केलेली बोंब बघा, तुम्हाला असे कितीतरी विषय दिसतील की बरोबर संसदेच्या अधिवेशनाच्या आधी असा काहीतरी विषय बाहेरून पुरवला जायचा, त्याच्यानंतर ते शेअर कसे कोसळवले जायचे, शेअर मार्केटमध्ये धिंगाणा घातला जायचा, दंगे केले जायचे, शाहीन बागचं आंदोलन, दिल्ली दंगे, कुठलाही विषय घ्या तुम्ही, बरोबर निवडणुकीच्या आधी, संसदेच्या सत्राच्या आधी कुठलेही असे विषय समोर यायचे, त्याच्यावरून धिंगाणा केला जायचा. पण आपल्याकडची लोकशाही बळकट असल्यामुळे आणि सर्वसामान्य लोकांची विवेकबुद्धी अजूनही ढळलेली नाही म्हणून त्या भाजपचं थोडंफार बहुमत कमी करण्यापर्यंत जाऊ शकले, पण तरीही जी काही आपली मजबूत अशी चौकट आहे त्याला धक्का पोहोचू शकलेले नाही. बांगलादेश मात्र मध्ये असं झालं नाही. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांना उकसवलं, लोक उकसले, विद्यार्थ्यांच्या नावाखाली कोणी का केलं असं ना, पण प्रत्यक्षामध्ये दंगे झाले. प्रत्यक्षामध्ये हसीना वाजेद यांना तिथून पळून जावं लागलं, शेख हसीना यांना, आणि भारतामध्ये त्यांना आश्रय घ्यावा लागला. ही प्रत्यक्ष घडलेली गोष्ट आहे. आता जागतिक जेव्हा परिस्थिती बिघडली, भारताने जेव्हा पूर्णपणे त्यांना बंदी घातली, व्यवहार बंद केलेला एका बाजूनं, आणि भारतानं अतिशय कडक अशी भूमिका पाकिस्तानच्याच बाबतीत घेतली असं नाही, सगळ्यांना दिसताना पाकिस्तान दिसतंय, पण तुम्ही बघा बरोबर ह्या सगळ्या काळामध्ये सीमेवरचे किंवा आपल्या बाजूचे जे देश आहेत त्यांचे खाडकन डोळे उघडलेले आहेत. श्रीलंकेच्या बाबतीत तर असं घडलं की शस्त्रे उचलायची गरज नाही, आपलं जे केरळमधलं पोर्ट आहे विझिंगममधलं, की चायना त्या श्रीलंकेच्या पोर्टला बंदराला पर्याय म्हणून तसंच सक्षम आणि प्रचंड मोठं प्रचंड कपॅसिटीचं क्षमतेचं पोर्ट आपण उभं केलं आणि श्रीलंकेचे डोळे पांढरे झाले, कारण की त्यांच्याकडे तो सगळा व्यापार त्यांच्या बंदरावरती उतरून मग आपल्याकडे येत होता, तो सगळा टप्पा बंद झाला. बांगलादेशला जेव्हा मोठं वरती तोंड करून जेव्हा बोलत होते, ज्या देशाची 3/4 सीमा आपल्याला लागून आहे आणि ते मात्र चायनाचे गोडवे गात होते, भारताने आता त्यांचं नाक दाबल्याच्या नंतर त्यांचे डोळे पांढरे झाले आत्ताच, की आता इथून पुढं करायचं कसं. अगदी भूतान आणि नेपाळला जो करायचा व्यापार आहे तेवढ्यापुरतीच फक्त भारतानं परवानगी दिली, कारण की आपले भूतान आणि नेपाळचे संबंध चांगले आहेत म्हणून. पण बाकीच्या सगळ्या व्यापाराला बंदी घातल्याच्या नंतर तिथल्या जो माल वाहतुकीचे भाव तिप्पट झाले.
एरवी जे तुम्ही कलकत्ता पोर्टपर्यंत आणि एअरपोर्ट आणि त्या बाकीच्यापर्यंत पोहोचून पुढे जात होता तो मार्ग बंद झाला आणि तुम्हाला आता वळसा घालून जे जावं लागते त्याच्यामुळे ज्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आणि आत्ता हे सगळं लष्कराला तोंड देता देता मुश्किल झालेलं आहे आणि लष्करानं त्यांना जी कॉलर पकडून आता सांगितलेलं आहे मोहम्मद युनुस यांना की डिसेंबरच्या पुढं निवडणुका लांबू नका, कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या 4-5 महिन्यामध्ये निवडणुका झाल्या पाहिजेत आणि लोकनियुक्त सरकार सत्तेवरती आलं पाहिजे. शक्यता अशी आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये भारताच्या मदतीने शेख हसीना ह्या जर परत बांगलादेशमध्ये जाऊ शकल्या, निवडणुका त्यांच्या पक्षाला सध्या बंदी घातलेली मोहम्मद युनुसनी अवामी लीगला, हे जे अडथळे यांनी आणलेले ते जर पार करून शेख हसीना ह्या परत एकदा त्या सगळ्या राजकारणामध्ये सक्रिय झाल्या, लोकनियुक्त सरकारद्वारे त्या निवडून आल्या, तर दोन गोष्टी घडतील. एक तर भारताबरोबरचे जे सगळं डेडलॉक होऊन बसलेलं आहे ते सुटण्यास मदत होईल, चितगाव बंदराचा विकास होईल सिटवे बंदराच्या जोडीनं आणि बाकीची वाहतूक आणि बाकीच्या गोष्टी सोयीच्या जातील. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पूर्व आशियाई देशापासून भारताबरोबरचा व्यापार आणि भारताच्या माध्यमातून परत पुढेचा व्यापार, हे जे सगळं मोठ्या प्रमाणामध्ये व्यापाराला चालना द्यायची, त्याच्यातला जो अडथळा स्वतः बांगलादेशच होऊन बसलेला आहे. आणि बांगलादेशची ही अडचण आहे की कितीही बांगलादेशमध्ये चीनने हस्तक्षेप केला तरी प्रत्यक्ष भारताचा सहभाग असल्याशिवाय बांगलादेशमधलं पानही हलू शकत नाही, कारण की तुमच्या प्रचंड मोठ्या सीमा आम्हालाच लागून आहे, कितीही जरी त्यांनी प्रयत्न केला तरी. त्याच्यामुळं हा साक्षात्कार त्यांच्या लष्कर प्रमुखाला झालेला आहे आणि लष्कर प्रमुखांनी ते मोहम्मद युनुस यांना खडसावून सांगितलेलं आहे. बातम्या अशा आलेल्या आहेत की ताबडतोब निवडणुका जाहीर करा, तुम्ही राजीनामा द्या आणि त्या निवडणुका नीटपणे पार पडून लोकनियुक्त सरकार सत्तेवरती येऊ द्या. बघूयात काय घडते ते. पण ज्या काही घडामोडी चालू आहेत त्या सगळ्या भारताला फार मोठ्या अनुकूल आहेत. तिकडं पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं आहे. ह्या निमित्ताने नेपाळमध्ये सुद्धा चीनचा जो हस्तक्षेप होता त्यालाही मर्यादा पडलेली आहेत. भूतानचा तर कधी काही फारसा मोठा प्रश्न नव्हता. आणि श्रीलंकेचं जे नाक ठेचल्या गेलं, आपण जेव्हा विझिंगम पोर्ट बंदर विकसित केल्याच्या नंतर ती जी परस्पर चपराक श्रीलंकेला पण बसलेली, अशा पद्धतीने आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा व्यापार आणि इतर गोष्टीसाठी भारताला अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.